Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मोहम्मद पैगंबरांबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी नगरमधील मुस्लिम समाज संतप्त. आरोपी शर्मिष्ठा पनोलीवर तात्काळ गुन्हा दाखल करा. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात कोलकात्यातील शर्मिष्ठा पनोली हिने समाज माध्यमांवर अपशब्द वापरून मुस्लिम समाजाच्या भावना खोलवर दुखावल्यात. या प्रकाराचा निषेध करत संपूर्ण मुस्लिम समाज आक्रमक झाला असून आरोपी विरोधात बी एन एस कायद्यानुसार तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. समाज कंटकांवर कायदेशीर कारवाई केली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. वारंवार होत असलेल्या अशा घटनांमुळे मुस्लिम समाजात असंतोष वाढत असून धार्मिक शांतता भंग पावण्याची भीती निर्माण झाली आहे. शर्मिष्ठा पनोलीसारख्या विकृत मानसिकतेच्या व्यक्तींना मोकळं सोडलं तर कायद्याचा धाक उरणार नाही. तात्काळ अटक करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी अहिल्यानगरमधील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. याबाबत पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.